जबरदस्त काय व्ह्यू यार, जबरदस्त. आणि पाणी जर तुम्ही बघितलं ना, एवढं स्वच्छ आहे, तुम्ही डायरेक्ट पाणी पिऊ शकता, एवढं मस्त आहे. तुम्ही जर दर्शन घेतलं तर मंदिराच्या बरोबर समोरून तुम्हाला महादेवाची पिंड दिसती. तुम्ही इथून जर बघत असाल, हे बघा, तुम्हाला इथं बरोबर पिंड दिसल, महादेवाचं दर्शन होईल. आतमधलं मंदिराचं कन्स्ट्रक्शन बघा कसलं मस्त आहे. तुम्ही जर कधी आंदर मावळमध्ये आलात तर तुम्ही बघू शकता इथं सनसेट पॉइंट, वेडेश्वर, बेंदेवाडी धबधबा. इथं बघा हे राईस फील्ड आहे, ते एकदम गोल्डन झालेले आहे. मला वाटतं हे तांदूळ काढायला आलेलं आहे. इंद्रायणीसारखाच वास येतोय पूर्ण इथं, कारण आपण तांदूळ काढायच्या आधी पण असा वास येत होता इथं एकदम. कसलं भारी आहे बघा, इकडं सगळ्या म्हशी वगैरे चरतायत इकडच्या साईडला आणि इथं पाणी आहे. लय भारी दिसतात हे. आणि एकदम जुनी गर्द झाडी आहे. हे बघा, म्हणजे मंदिरचं कन्स्ट्रक्शन असलं क्लास आहे, एकदम मस्त वाटतं. त्याच्यावरती सूर्याचे किरण पडलेत, त्याच्यामुळं त्याचा कलर जो आहे तो एकदम सोनेरी आणि एकदम मस्त झालाय. बाबा कसलं भारी दिसतंय हे.
नमस्कार मित्रांनो, शोध चवीचामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे शिव घाटेश्वर टेम्पलला, जे एकदम पुरातन काळातील मंदिर आहे आणि पुण्यापासून फक्त 60 किलोमीटर अंतरावरती आहे. तुम्हाला ॲप्रॉक्सिमेटली 2 आवर्स लागतात तिथं जायला. आणि तुम्हाला जर बोर झाला असेल तर तुमच्यासाठी हा नक्की स्पॉट आहे, कारण खूप छान मंदिर आहे आणि असा बोर्ड लावलेला आहे. मी तुम्हाला लोकेशन पण देईलच. जो खांडी पॉईंटकडे रोड जातो त्याच रोडने आपल्याला वडगावच्या पुढून वळायला लागतं राईट साईडला. तर हे वाहनगाव म्हणून एक गाव आहे, त्या गावातून आतमधून रोड जातो मंदिराला. तर चला आपण जाऊया मंदिराकडं.
आपण आलेलो आहे घाटेश्वर टेम्पलला, जे पुरातन काळातील आहे. आणि इकडे भाताची शेती आहे. त्याच्यानंतर इकडे डोंगर वगैरे बघा तुम्ही कसले भारी आहेत. पाऊस येतोय थोडा थोडा, धुकं पण पडलेलं आहे. आणि इकडं आंब्याची बाग आहे. रस्ता असा कच्चाच आहे जायला. पार्किंगसाठी इकडं जागा आहे, आपण इथं पार्किंगला लावलेली गाडी आपली. थोडासा चालत जायचा रोड आहे. तर फुलांची झाडं वगैरे आहेत रस्त्याने. हे बघा, हे शेततळ्यासारखं विहिरीसारखं काहीतरी केलेलं आहे इथल्या भाताला वगैरे पाणी द्यायला. तर बोटिंगचं पण काहीतरी दिसतंय, छोटंसं आर्टिफिशियल म्हणा किंवा नॅचरली दगड फोडून केलेलं दिसतंय हे. खूप छान रोड आहे.
एकदम शांतता आहे, जबरदस्त. ऊन पडले, इतका वेळ पाऊस पडत होता. हे बघा कसला मस्त पाऊस आणि ऊन पण पडले. एकदम छोटा छोटा पाऊस येतोय, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि हे तांदळाची शेती आहे इकडं, त्याच्यावरती सूर्याचे किरण पडलेत, त्याच्यामुळं त्याचा कलर जो आहे तो एकदम सोनेरी आणि एकदम मस्त झालाय. बघा कसलं भारी दिसतंय हे शेतकऱ्याचं सोनं. आपण जो राईस खातो तो तसा तयार होतो शेतामध्ये. खूपच छान लोकेशन आहे आणि इतकी झाड आहेत तिकडं. हे बघा किती मोठमोठे झाड आहे तिकडच्या साईडला. तुम्ही पुण्यातून आलात तर 70 किलोमीटरच्या आसपास डिस्टन्स आहे हे कात्रजवरून. आणि कामशेतच्या तिथून फाट्यावरून आपल्याला आतमध्ये वळायला लागतं. जो खांडी पॉईंटला वगैरे रोड जातो, तुम्ही इकडे कधी आला असाल जगताप वॉटरफॉल, खांडी पॉईंट, तर त्याच रोडवरती आहे. एक 2 किलोमीटर आतमध्ये रोडपासून, मेन रोडपासून, पण खूप छान आहे. आपल्याला मंदिराकडे जायचं आहे आत्ता. मध्येच पाऊस, मध्येच ऊन येत आहे. इकडं आभाळ आलेले भरपूर. आपल्यासोबत ओम आलेला आहे. ओम, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
लोकेशन कसं आहे?
एकदम मस्त निसर्ग सौंदर्य.
हे समोर मंदिर आहे, इथे लोक वगैरे पण राहतात. मला असं वाटलेलं की हे ट्रेक वगैरे असेल इथं, कारण असं वरती वाटायचं उंचावरती असेल, पण हे खालीच आहे मंदिर, असं जास्त वरती वगैरे नाही आहे. नॉर्मल आपलं सरळ चालायचं आहे. इथं लोकांनी गाड्या पण आणलेल्या आहेत. हे झाड जे आहेत ना, हे खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहेत. तुम्हाला हा व्ह्यू दिसत असेल बघा, ते फोटोज वगैरे बघितले असतील तुम्ही कधी ह्या शिव घाटेश्वर टेम्पलचे, तर तुम्हाला हे झाडच म्हणजे मेन अट्रॅक्शन आहे. कसले भारी दिसतात हे आणि एकदम जुनी गर्द झाडी आहे. हे बघा, म्हणजे मंदिरचं कन्स्ट्रक्शन असलं क्लास आहे, एकदम मस्त वाटतं. शिवकालीन पुरातन काळातील मंदिर आहे हे. आणि म्हणजे आर्किटेक्चर जर बघाल तुम्ही ह्याचं तर एकदम असं अट्रॅक्टिव्ह आहे. ह्याची जी बांधकामाची जी रचना आहे मंदिराची खूपच छान आहे. पुढे असा नंदी आहे मस्त. हे बघा, इथं खूप छान अशी मूर्ती आहे.
एकदम पुरातन काळातलं मंदिर आहे. इथला व्ह्यू बघूनच तुम्ही प्रेमात पडता ना व्ह्यूच्या, एवढा भारी व्ह्यू आहे. हे बघा कसले भारी भारी झाड आहे तिथं. इकडच्या साईडला पाणी पण आहे खाली, आपण तिकडे जाऊ नंतर. नमस्कार मित्रांनो, शोध चवीचामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जसं आपण नवीन नवीन चवी शोधत असतो तसं आपण हिडन प्लेसेस पण आपल्या चॅनलवरती शोधत असतो. आणि हे हिडन नाही म्हणता येणार, भरपूर लोकांना माहिती आहे. तर आज आपण आलेलो आहे घाटेश्वर टेम्पलला, जे आंदर मावळमध्ये आहे आणि कामशेतपासून एक 20 किलोमीटर अंतरावरती आहे. 10-20 किलोमीटर असेल अप्रॉक्सिमेट. आणि साईडला तुम्ही इकडं आलात तर तुम्हाला जर शांतता पाहिजे असेल ना तर हे मंदिर नक्की तुमच्यासाठी आहे. कारण वन डे ट्रिपसाठी तर एकदम छान लोकेशन आहे. येताना खूप छान छान वॉटरफॉल्स आहेत. त्याच्यानंतर म्हणजे सगळे साईडने आसपास डोंगर आहेत आणि इकडच्या साईडला जे ते डॅम आहे, आपण डॅमकडे पण जाणार आहे. आणि हे जे झाड आहेत ह्या झाडांवरूनच तुम्हाला कळत असेल की या झाडांचं एज किती असेल, कारण या झाडांची हाईट बघा आणि ह्यांचे बुंदे बघा केवढे, म्हणजे साईज किती मोठी आहे. तर सगळ्यात मोठं अट्रॅक्शन तर हेच आहे. एकदम मला असं वाटलं होतं की एकदम असं जंगलात वगैरे कुठेतरी मंदिर असेल जिथं ट्रेक वगैरे करून जावं लागेल किंवा असं डोंगरावरती, पण हे मंदिर सपाटीवरतीच आहे. तुम्हाला जास्त ट्रेक वगैरे करायची गरज नाही लागत. एक पार्किंगपासून अर्धा किलोमीटर आतपर्यंत चालत यावं लागतं आणि आल्यानंतर खूप छान असं म्हणजे तुमचं मन एकदम प्रसन्न होऊन जाईल, एवढं छान वातावरण आहे इकडं. इकडची झाडं, इथली शांतता, आसपासला म्हणजे सगळं पाणी वगैरे आहे पुढं. तर या आपण दर्शन वगैरे घेऊया. तुम्ही व्ह्यू तर एन्जॉय केलाच असेल आणि मी म्हणतो व्ह्यू एन्जॉय करण्यापेक्षा तुम्ही स्वतः इथं भेट द्या, त्यावेळेस तुम्हाला या मंदिराची म्हणजे कळेल किती छान आहे ते. आणि युनिक स्टाईलचं मंदिर आहे थोडं. आपली बाकीचे जे मंदिरं असतात ते थोडी वेगळी असतात आणि ह्या मंदिराचा म्हणजे जो दगड आहे काळ्या पाषाणातला दगड आहे, तर त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की म्हणजे मंदिर जुन्या काळातलं आहे. आणि इथला नंदी पण मला युनिक वाटला. बाकीचे नंदी थोडे वेगळे असतात, इथला नंदी पण वेगळाच वाटतोय जरा. तुम्ही बघा, नंदी खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहे, काळ्याच पाषाणातला नंदी आहे आणि थोडी युनिक रचना आहे. याचा जो पाय आहे तो असा वरती आहे नंदीचा आणि खूप छान वाटते. तर दर्शन घेऊया आपण इथून. इथून तुम्ही जर दर्शन घेतलं तर मंदिराच्या बरोबर समोरून तुम्हाला महादेवाची पिंड दिसती. तुम्ही इथून जर बघत असाल, हे बघा, तुम्हाला इथं बरोबर पिंड दिसल, महादेवाचं दर्शन होईल. आपण दर्शन घेऊया महादेवाचं. इथे छान फुलं वगैरे ठेवलेले आहेत. पुढं आलात तुम्ही इकडं तर इथं पाचवा आहे.
पण इथं पण दर्शन घेऊया. जास्वंदाची फुलं पण आहेत व्हाईट कलरची, थोडी युनिक. मंदिराचा एंट्रन्स पण थोडा युनिक आहे, तुम्ही बघू शकता. बाकीचे मंदिर आपले थोडे वेगळे असतात आणि हे मंदिर तुम्हाला नक्कीच वेगळं जाणवतं. वरती सगळं ओपन स्पेस आहे आणि आपण दर्शन घ्यायला जाऊ महादेवाचं. शंभो महादेव. पाय पडू आपण परत एकदा. शंभो महादेव, हर हर महादेव. इथं महादेवाची पिंड बघा किती छान आहे. आणि हे आतमधलं मंदिराचं कन्स्ट्रक्शन बघा कसलं मस्त आहे. हे नक्कीच तुम्हाला इथं आल्यावरतीच कळाल, भावून जातं एकदम. खूप छान आहे मंदिर. छोटंच आहे पण कन्स्ट्रक्शन युनिक आहे. आणि याला सपोर्ट नाही आहे कुठला, ते असं वरती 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 हे होत गेलंय. आणि स्टोनचं काम आहे सगळं. डोम जसा असतो तशा फॉर्मॅटमध्ये. दर्शन झालेलं आहे आपलं आणि आपण आता जाणार आहे पाण्याकडं. इथून जायला वाट आहे, तर चला आपण जाऊया. इथं जाताना पण खूप जास्त झाड आहेत आणि एकदम गडद झाडी आहे, बांबूचे वगैरे झाड आहे तिकडं. हे बघा तुम्ही, बांबूचे बेट आहेत सगळे इकडं. इथं पण खूप छान पाण्याचा स्पॉट वाटतो. तर डॅमचं पाणी इथं सगळीकडे डॅमचं जे बॅक वॉटर आहे ते मंदिरापर्यंत आलेलं आहे. आणि इथून तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये डॅम पूर्ण तुडुंब भरलेला आहे सगळा. इकडे जायला रोड आहे छोटा. आपण पाण्यापाशी पोहोचलोय आता. इकडच्या साईडला भाताची शेती वगैरे आहे. ही कसली तरी डॅमची रूम दिसतीये, सॉरी लाईट्स वगैरे लागत असतील इथं मोटरीला, तर त्याच्यासाठी लाईटची व्यवस्था आहे. तर हे बघा तुम्हाला डायरेक्टली डॅमला ॲक्सेस आहे इथून. कसलं भारी आहे बघा. इकडं सगळ्या म्हशी वगैरे चरतायत इकडच्या साईडला आणि तिथं पाणी आहे.
एकदम पीसफुल लोकेशन आहे. नक्की या लोकेशनला व्हिजिट करा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील बघायला, आपण वेगवेगळ्या जागी जात असतो दरवेळेस, वेगवेगळे फूड ट्राय करत असतो, तर आपल्या चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा शोध चवीचा म्हणून. चला आपण पुढं जाऊया. पुढं पण रोड जातो इकडं. काय व्ह्यू यार जबरदस्त. आणि पाणी जर तुम्ही बघितलं ना, एवढं स्वच्छ आहे, तुम्ही डायरेक्ट पाणी पिऊ शकता, एवढं मस्त आहे. इकडे तुम्हाला दिसत असतील तर इकडे पवन चक्क्या वगैरे आहेत वरती आणि खूप छान असं धुकं पडलेलं आहे इकडे. हे काय ते ढग नाही आहेत, ते धुकं पडलेलं आहे. आणि असं बेटासारखं हे हा पोर्शन आतमध्ये आलेला आहे ह्या डॅममध्ये. हे बघा किती छान, एवढं स्वच्छ पाणी, एवढी शांतता, अजून काय पाहिजे. इथं फक्त खायला काहीतरी पाहिजे होतं. आपण जाऊया पुढं, अजून काय आहे इकडे एक्सप्लोअर करायला. इथं बघा हे राईस फील्ड आहेत, एकदम गोल्डन झालेले. मला वाटते हे तांदूळ काढायला आलेलं आहे, त्याच्यामुळं असा दिसतोय. इथं सोलर पॅनल वगैरे लावलेले आहेत. ज्यांची पण इथं शेती असेल त्यांना लाईटचे इकडे प्रॉब्लेम असतील तर. किती छान फुलाचे झाडं वगैरे, काय लोकेशन आहे. हे बघा हा जो तांदूळ आहे ना, आपण बघू यात कसा भरला जातो आतमध्ये. तर तुम्ही तांदूळ कधी बघितला नसेल तर हा तांदूळ आहे आणि आपल्या गावाला जशा ओंब्या असतात तशा ह्या तांदळाच्या पण ओंब्याच आहेत. आणि हे बघा हे साळे, हे बघा हे भरलेलं आहे तांदूळ, पूर्ण काढायला आलेलं वाटतोय. आणि ह्याच्या आतमध्ये इंद्रायणीसारखाच वास येतोय पूर्ण इथं, कारण आपण तांदूळ काढायच्या आधी पण असा वास येत होता इथं एकदम. ह्याला मशीननी करतात, आपण ट्राय करू ह्याला काढायचा. हे बघा हा ओपन झालाय तांदूळ, वास एकदम इंद्रायणीसारखा येतोय. आता ह्याची जात कुठली आपल्याला माहीत नाहीये, पण हे अशा असतात. आणि हा तांदूळ काढायला आल्यासारखाच आहे, थोडा अजून मला वाटतं हिरवा आहे हा. आणि ह्याचा कलर जो आहे तो एकदम असा गोल्डन ब्राऊन आहे. आणि इथे चिक्कूची वगैरे झाड आहेत समोर, त्याला चिक्कू लागलेले आहेत. एकदम जबरदस्त शांतता आहे, कसलाच आवाज नाहीये कुणाचाच. इकडची मज्जा करून झालेली आहे आता, मस्त फोटो वगैरे काढले तिकडं, एकदम भारी फोटो येत होते इथं. तर थोडं पाण्याच्या तिथं जाऊ.
जाताना पाऊस चालू झालाय, सगळा रोड ओला झालेला आहे. मंदिराकडे चाललोय आपण आता. आलं समोर मंदिर. हे बघा किती छान वाटतं इथून मंदिर, जबरदस्त. इथे गाडी लावलेली आपली. रस्ता कच्चाच आहे जरा. गावापासून एक किलोमीटरचा रस्ता थोडासा खराब आहे. तुम्ही जर कधी आंदर मावळमध्ये आलात तर तुम्ही बघू शकता इथं सनसेट पॉइंट, वेडेश्वर, बेंदेवाडी धबधबा, नेकलेस पॉइंट, त्याच्यानंतर बोरवली धबधबा, वडेश्वर धबधबा, शिवघाटेश्वर मंदिर, त्याच्यानंतर भरपूर स्पॉट आहेत. जगताप वॉटरफॉल आहे, डागबैरीचं मंदिर आहे, टाटा धरण परिसर आहे, त्याच्यानंतर अंजनी माता मंदिर, मारेवाडी धबधबा. तर ह्यातला आपण बेंदेवाडी वॉटरफॉल एकदा गेलेलो आहे मी, जगताप वॉटरफॉल पण बघितलेलं आहे आपण, आणि आत्ता आपण केलेलं आहे शिवघाटेश्वर मंदिर. तर खूप छान छान ठिकाण आहेत, तुम्ही नक्की या इकडच्या रूटला एकदा, खूप छान आहे. हे बघा पाऊस पडतोय, समोर सगळे डोंगर आहेत. मस्त पाऊस चालू झालाय आणि सगळी भाताची शेती इथं.